ठाणे शहरातील खंडणी विरोधी पथकाने उल्हासनगरमधील सितारा लॉजिंग अँड बोर्डिंगमध्ये वेश्याव्यवसायासाठी बळजबरीने ठेवलेल्या थायलंडमधील 15 महिलांची सुटका केली आहे. या महिलांना आर्थिक लाभाचे आमिष दाखवून थायलंडमधून भारतात आणले गेले होते आणि वेश्याव्यवसाय करण्यास भाग पाडलं होतं. खंडणी विरोधी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने उल्हासनगर सेक्शन 17 येथील सितारा लॉजिंगवर छापा टाकला. या कारवाईत कुलदीप उर्फ पंकज जयराज सिंग या मॅनेजरसह 4 कामगारांना ताब्यात घेण्यात आले. तसेच लॉजमधून 5,27,000 रुपये रोख रक्कम आणि इतर साधने जप्त करण्यात आली. सदर प्रकरणात आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
ते 15 मुली आणून काही वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील hotel Sitara lodging and boarding येथे उल्हासनगर येथे चालू आहे. तर त्या बातमीवरनं आमची खंडणी विरोधी पथकातील PI Naresh Pawar, PSI Rathod, API Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी तिथे एक सापळा रचला. बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण 15 बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि एकूण 5,27,000 रुपये रोख कॅश तिथं मॅनेजर नामे कुलदीप उर्फ पंकज जयराम सिंग, राहणार उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले 3 काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री डुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint CP Chavan sir, additional CP Shri Ugale साहेब व DCP साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली.
बॅग पीछे
या टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व.
बॅग पीछे.
तर थायलंडवरनं त्यांनी खास प्रॉसिक्युशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे. आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे. रात्री 1 वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि आता यानंतर अटक करून त्यांची हे सर्व माहिती घेतली जाईल.